नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी वैभव पवार आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. प्रबंधभूमीच्या माध्यमातून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जातोय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील जे गाव आहेत या गावांमध्ये जाऊन प्रबंधभूमीच्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघातील खासदार कोण होणार याचा कौल आपण जाणून घेत आहोत. आणि त्या दृष्टीने आपण आलोय आता नॅशनल हायवे जो वणी कडून गुजरातकडे जातो आणि त्याजवळ वणीजवळच असणाऱ्या पांडाणे गावात आलेलो आहे. आपल्यासोबत काही नागरिकांशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. या ठिकाणी गाडीवरून येणारा युवक इथं आहे, आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
रवींद्र दिनकर पाटील.
गाव?
पुणेगाव.
पुणे गाव. इथं पांडाण्याजवळ आहे ते.
हा, हे पांढरा पुणेगाव.
बरं बरं, काय करतो तू?
शेतीच करतो.
लोकसभेची निवडणूक आहे, आपल्याला येत्या 20 तारखेला खासदार निवडून द्यायचं आहे, त्यासाठी मतदान होणार आहे.
हो हो.
काय वाटतं, तुझी पसंती कुणाला आहे? तुला माहिती आहे कोण कोण उभा आहे?
नाही, काहीच माहीत नाही.
बरं, भाजपकडून डॉक्टर भारतीताई पवार म्हणजे आपल्या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार गटाच्या जे भास्कर भगरे सर उभे आहेत आणि अन्य देखील उमेदवार आहेत. काय नेमकं तुझी पसंती कुणाला, काय वाटतं?
बघू ना आता, विचार करू कसं.
तरी तुला माहिती असेल ना, युवक म्हणून तुला पण कुणाला तरी काही अपेक्षा असतील, कुणाला मतदान करावं काही?
नाही, काहीच नाही, काहीच माहीत नाही आपल्याला ते.
काहीच माहिती नाही. बरं, दादाचं म्हणणं मला या संदर्भात काहीच माहीत नाही. आपण आणखी एक युवक या ठिकाणी बसलेला आहे, त्याची देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव दादा?
सागर रामराव दुबजे.
कुठले?
इथले पांडाण्याचे.
पांडाण्याचे. बरं, येत्या 20 तारखेला आपल्याला खासदारकीसाठी आपल्या मतदारसंघात मतदान होणार आहे, खासदार निवडून द्यायचं आहे.
हो, बरोबर.
काय वाटतं, तुझ्या मनातील खासदार कोण?
आमच्या मनातील खासदार तर इथं पहिले तर भारतीताई पवार होत्या, पण ते जसं 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते एक वेळेस पण इथं काही आलेले नाही. आणि आत्ता जे त्यांचं बघितल्यानंतर आता जे भास्कर भगरे जे आहे तर त्यांचं कार्य वगैरे चांगले, तर त्यांचे जास्त सीटं वगैरे लागण्याची शक्यता आहे, असं म्हणजे तेच निवडून येतील.
तुझा कौल कुणाच्या बाजूने?
आमच्या तर आता राष्ट्रवादीच्या बाजूने आहे, भास्कर भगरे त्यांच्याच बाजूने राहणार.
भास्कर भगरे का आपण?
हो, पण मग आता ते काहीतरी नवीन केलं पाहिजे ना. आता भारतीताई पवार होत्या तर त्यांनी काही 5 वर्षात आले पण नाही. कार्य कांदा निर्यात ती केली तर तेव्हा पण ते काही आले नाही. शेतकरी आंदोलन करत होते ते पण कधी आलेले नाही ते.
भारतीताईंना परत संधी देण्याचा तुमचा विचार?
नाही नाही, त्यांना तर भरपूर प्रयत्न संधी दिली, पण त्यांना काही हे केलंच नाही, लक्षच दिलं नाही शेतकऱ्यावरती ना. आणि शेतकरी भरपूर नाराज आहे इकडे.
लक्ष दिलं नाही नेमकं म्हणजे काय?
शेतकरी भाव नाही का, कांदा निर्यात होती ती बंदी करून टाकली. शेतकरी आपलं हे करत होते, आंदोलन करत होते, रस्त्यावरती उतरत होते, तेव्हा ते आले सुद्धा नाही, त्यांना विचारपूस पण केली नाही का तुमची अडचण काय का हे काहीच केलं नाही. 5 वर्षात ते एकदा पण आलेले नाही. आता जेव्हा इलेक्शन जवळ
काही तर म्हणतात पाठपुरावा केला, कांदा निर्यात बंदी खुली व्हावी यासाठी.
इलेक्शन जेव्हा आता जवळ आलं तेव्हा ते परवाच्या दिवशी ह्या गावी आमच्या गावी आले, ते विचारपूस, ते पण अवघे 2-3 मिनिटं थांबले आणि लगेच निघून गेले परत.
मतदारसंघ मोठा आहे.
हो, मतदारसंघ मोठा आहे, 9.5 तालुक्याचा मतदारसंघ आहे हा.
आपण तसा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ 9.5 तालुक्यांचा तुम्ही म्हणताय, मग व्याप मोठा आहे. ताई प्रत्येक वेळेस शक्य नाही होत ना?
काय म्हणता?
ताई प्रत्येक वेळेस येऊ शकतात का इकडे?
काही सांगता येत नाही आता.
तुमचं मत कुणाला मग?
आमचं मत भास्कर सगरे
काय अपेक्षा आहे त्यांच्या?
त्यांच्याकडून आता बघू, आता त्यांना अपेक्षा तर सांगितले, आता काय करता येते.
तर या युवकाची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. काका नमस्कार. काका
मला ते आयडियाच नाही येणार, नाही आयडियाच येणार नाही.
कुठले तुम्ही?
हा?
गाव कुठलं?
पांडाणे.
नाव तुमचं? नाव?
उत्तमकड.
बरं, येत्या 20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे का?
ते माहिती, पण आपल्याला आयडिया नाही एवढी.
काय तुमचं मतदान कोणाला राहील? तुमचं मत कोणाच्या बाजूने आहे?
भगरे.
भगरे सर का बरं?
का बरं ना?
काहीतरी असेल ना भगरे सर, आपण मतदान करणार आहोत, का बरं पण भगरे सर का?
जे मनात आलं ते.
भारती ते का नको?
हा?
भारती ते का बरं नको?
ते आपल्याला सांगताच येणार नाही एवढी आयडिया, फक्त करायची करायची.
काकांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. आणखी काही लोकांशी आपण या ठिकाणी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझे सहकारी दीपक पवार यांना मी माझ्या पाठीमागे येण्याची विनंती करेल. आपण जो वणी जे गाव आहे, या वणी गावाजवळून जो गुजरातच्या दिशेने जो जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या राष्ट्रीय महामार्गावरील पांडाणे या गावात आलेलो आहे आणि हे गाव दिंडोरी तालुक्यात येतं आणि येत्या 20 तारखेला दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडणार आहेत आणि आपण प्रबंधभूमीच्या वतीने दिंडोरी लोकसभाचा आढावा घेत आहेत. या ठिकाणी काही नागरिक बसलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा आपलं?
विजय रंगनाथ गांगुडे.
गाव?
पांडाणे.
येत्या 20 तारखेला खासदार निवडून द्यायचं आहे, मतदान होणार आहे, माहिती आहे?
माहिती आहे ना.
काय तुमच्या मनातील खासदार कोण आहे?
हां, भास्कर भगरे सर.
का बरं?
काय मागील 5-10 वर्षाचा विचार केल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये काय सुखसुविधा किंवा इतर काही गोष्टींचा विचार केला तर आजपर्यंत भगरे सर हे ते जिल्हा परिषदेला सदस्य होते, त्यांच्या गटामध्ये भरपूर त्यांनी कामं केली आणि इकडून पुढं पण त्यांचे काम करण्याची तळमळ आहे.
त्याच्यामुळं
काय नेमकं भगरे सरांकडून काय अपेक्षा आहे?
काय जनतेची चांगली सेवा करावी हीच अपेक्षा आहे. कामा आता आपला मतदारसंघ हा पूर्ण शेती वर्गावर अवलंबून आहे, त्यामुळे शेतीच्या मालाचा भावाचा विचार केला तर कांद्याची परिस्थिती आपण पाहिलीच इथून मागं पण, त्या दृष्टीनं बघू नवीन माणूस देऊ.
भारतीताई का नको मग?
आता चार टर्म इथं BJPने घेतल्याच, त्याच्यानंतर नवीन पण कोणाला तरी चान्स आल्या पाहिजेत का नाही?
म्हणजे परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे. परिवर्तन झालं तर विकास होईल, नाही तर होऊ शकणार नाही.
तुमच्या गावाचा विकास झालाय?
आता एकंदरीत गावाचा विकास ग्रामपंचायत तर इतर कामं होताच, पण जे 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 खासदारांकडून अपेक्षा आहे ते कामच झालेले नाही.
काय समस्या काय? काय अपेक्षा आहे खासदार?
काय आता खासदारांचे जे काम आहे त्यांनी ते केल्या पाहिजेत, बाकी काय अपेक्षा याच्या व्यतिरिक्त
काहीतरी अपेक्षा असेल ना येणाऱ्या खासदाराकडून?
येणार खासदार आहे ना, ज्या ज्या अपेक्षा आहे त्या भरून निघतील ना, जेव्हा त्यांना ते वरती गेल्यानंतर त्यांना चान्स मिळाल्यानंतर बघू.
भारतीताईंनी पण कामं केले ना?
केले आहेत ना, कोण नाही म्हणतं, केलेत, भरपूर कामं केले, पण आता शेतकरी वर्गाची नाराजी आहे आमच्या मतदारसंघामध्ये, त्या दृष्टीनं भगरे सर.
शेतकरी वर्गाची नाराजी आहे, त्याच्यामुळे आम्हाला BJPचा उमेदवार नको. दादा नमस्कार, काय नाव दादा?
किरण दुगजे, पांडाणे.
काय गाव कुठलं? काय वाटतं, 20 तारखेला मतदान होणार आहे, खासदार निवडला जाणार आहे, काय नेमकं वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय, आपल्या मतदारसंघातील खासदार कोण?
यावेळेस बदल होणार आहे, भास्कर भगरे सरच येतील यावेळेस.
का बरं पण भगरे सर का बरं?
20 वर्षापासून BJPचेच खासदार आहे आणि पांडाणे गाव हे रस्त्यावर आहे. तर आजपर्यंत पांडाणे गावात 60 अँपिअरचा बल्ब सुद्धा लागलेला नाही खासदार निधीतून.
खासदार निधीतून मग
60 अँपिअरचा बल्ब सुद्धा नाही.
ग्रामपंचायत लावत असेल ना?
नाही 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 नाही, हायमॅक्स वगैरे द्याल का नाही? हायवेवरचं गाव आहे ना.
जिल्हा परिषदेच्या निधीतून वगैरे होत असेल,
कोणी?
जिल्हा परिषदेच्या मार्फत.
हां, जिल्हा परिषदने दिलेले, पण खासदार निधीतून तुम्ही दशकरे शेड वगैरे काहीच नाही.
म्हणजे गावात खासदार निधीतून एकही काम नाही गेल्या 15 वर्षात.
दाखवा ना मला तुम्ही. नाही,
चव्हाण साहेब होते तरी
चव्हाण साहेब सुद्धा नाही. चव्हाण साहेबांना आम्ही स्वतः आमच्या पैशाने शाली घातलेलं आहे, पण काम काही दिलं नाही आम्हाला.
चव्हाण साहेबांवर बी नाराज आहे.
हो हो, चव्हाण साहेबावर पण नाराज आहे, त्यांनी पण आमच्या गावाला काही दिलं नाही.
मग आता डॉक्टर भारतीताई की भास्कर भगरे?
भास्कर भगरे सर. आम्हाला अपेक्षा आहे यावेळेस जरा बदल करू, बघू.
पंतप्रधान म्हणून कोणाकडे बघ?
पंतप्रधान तसं
नरेंद्र मोदी, राहुल गांधी किंवा अन्य कोणी?
अन्य कोणी,
अन्य कोण मग?
अन्य कोणी बी जे उच्च याच्यावर ठेवतो.
दुसरे असेल ना मग?
उच्च याच्यावर ठेवला पाहिजे तो. आम्हाला एक वेळेस गडकरी बघायला आवडतील.
नितीन गडकरी.
हा, नितीन गडकरी बघायला आवडतील, पण मोदी नको.
काकांची देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेतले. दादा नमस्कार, काय नाव दादा?
संदीप कोंड, पांडाणे,
गाव पांडाणच. काय वाटतं तुमच्या मनातील खासदार कोण?
भास्करराव भगरे.
का बरं भास्करराव भगरे?
केंद्रात जे शेतकरी विरोधी सरकार आहे, शेतकरी पूर्ण पिसले गेलेली, त्याच्यामुळं बदल हवा आहे.
बदल हवाय.
हो,
काय अपेक्षा आहेत?
तर शेतकऱ्यांसाठी भांडणारा खासदार पाहिजेत.
भारतीताई भांडल्या.
कमी प्रमाणात त्या सत्तेमुळं त्यांना जास्त बोलता आलं नाही.
काय वाटतं तुमच्या मनातील पंतप्रधान?
राहुल गांधी.
का बरं? का बरं?
आता यांना 10 वर्ष चान्स दिला, यांनी पूर्ण प्रकल्प गुजरात राज्यात नेले, शेतकऱ्यांचं पण काही भलं केलं नाही. कांदे टमाटा आयात केला, द्राक्षांची परिस्थिती तीच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड रोष आहे. आणि शिवाय मराठा आरक्षण यांनी दिलेलं नाही. मराठा समाजावर यांनी आंतरवेली सराटीत लाठीचार्ज पण केलेला आहे, त्याच्यामुळं मराठा समाज पण प्रचंड चिडलेला आहे. हे सरकार नकोच असं.
तर दादांची देखील अतिशय तिखट अशी प्रतिक्रिया आहे. आपण या ठिकाणी मोबाईल शॉपीच्या दुकानात बसलेल्या काही लोकांकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया. काका नमस्कार. काका नमस्कार, नाव काय काका आपलं?
बोला. मेदने.
गाव?
पांडाणा.
काय वाटतं खासदारकीची निवडणूक आहे, कुणाची हवा आहे?
ते काही सांगू शकत नाही.
तरी माहिती असेल ना काही?
पब्लिक आहे.
तुम्हाला काय वाटतं?
काय माल तर काय भगरेचंच वाटतंय, मग काय
तुमचं मतदान कुणाला?
ते नाही सांगू शकत. तुम्ही तरी तुमचं तरी तुम्ही
तुमचा कौल कुणाला? कौल कौल कुणाला पसंती असेल ना?
मी काय म्हणतो, तुम्ही तरी कौल सांगू शकाल का कोणाला असं काय?
काहीतरी आवडता उमेदवार असेल ना?
अहो, जे मनात असेल ते होईल.
आवडता उमेदवार नाही?
तसं नाही, मनात असलं ते होईल.
डॉक्टर भारतीताई की भास्कर भगरे किंवा अन्य?
कोणी दोन्ही सारखीच आपल्याला, कोणी येऊ, शुभ इच्छा आहे आपली, बस.
दादा नमस्कार, काय वाटतं 20 तारखेला मतदान आहे,
काय आता
काय तुमची पसंती कुणाला?
ते काय आता भगरे सरच राहतील, कोण राहणार?
भगरे सर. का बरं पण भगरे सर?
काय आता आहे गरीब माणूस आहे, नवीन आहे,
आहे गरीब माणूस आहे, याच्यातला माणूस.
नवीन आहे. नवीन असल्यामुळे त्यांना पुढे संसदेत अनुभव.
अनुभव आहे ना त्यांना म्हणजे.
या ठिकाणी युवक बसलेला आहे. काय आपलं बोललं पाहिजे युवकांनी.
बाहेर गावाचे. दादा नमस्कार. काय मोबाईलचं दुकान चालवता? रिपेअरिंग करता मोबाईल? नवीन मोबाईल पण?
फक्त रिपेरिंग.
20 तारखेला मतदान आहे, खासदार कोण पाहिजे?
भास्कर भगरे.
का बरं?
सर्वसामान्य माणूस आहे, ग्रामीण भागातल्या प्रश्नांची जाण असलेला माणूस आहे.
सर्वसामान्य माणूस. भारती ते का नको?
नाही, त्यांनी कामच केलं नाही काही शेतकऱ्यांसाठी, नाही काहीच नाही.
काय काम केलं?
आत्तापर्यंत एकदा पण गावात आलेलं नाही भारती ते आत्तापर्यंत.
एकदा पण नाही. काय काम निघालं?
नाही नाही, की आलेलंच नाही त्यांना, काम काय निघणार.
मतदारसंघ मोठा आहे,
हो, मोठा असू द्या ना, इथून मागे पण खासदार झालेच ना.
बदल पाहिजे तुम्हाला.
हो, बदल पाहिजे.
दादाची देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. या ठिकाणी काही महिला भगिनी पाणी भरताना दिसून येत आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मावशी नमस्ते. नमस्कार मावशी.
हा.
काय नाव मावशी?
संगीता ना माळे.
20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे?
हा हा.
काय तुमचं पसंती कुणाला आहे?
कोणालाही पण तसं आलं तसे देऊ कोणालाही पण.
हा, भास्कर भगरे की भारतीताई किंवा कोणी दुसरं?
देऊ भारतीताईला देऊ.
भारतीताई का बरं?
हा. हा ना, देऊ ना.
भारतीताईंना.
पण
काय पाण्याची काय परिस्थिती?
पाणी नाही ना येत.
पाण्याची टंचाई?
हा, पाणी
पाणी कधी कधी आहे?
3 दिवसा मिळून 4 दिवसा मिळून येतंय. हा.
मग तुमचं घर इथून किती लांब आहे?
मस्त लांब आहे तिकडं.
तिथून पायी पायी इथं पाणी भरा.
हा.
नळाला पाणी नाही?
नाही ना.
नळ नाहीये?
नाही ना.
नळ आहे की नाही?
आम्हाला नाही, दुसऱ्याला आहे.
दुसऱ्याला आहे. तुम्ही का बरं नळ कनेक्शन
आम्ही इकडं नव्हतो ना राहायला, तिकडे झालं.
राहायला आत्ता आल्या का मग? बर, या ठिकाणी आणखी काही महिला आहेत. ताई नमस्ते. काय येत्या 20 तारखेला मतदान आहे,
हम्म.
मतदान आहे का?
आहे ना.
खासदार कोण पाहिजे?
त्यांना विचारा, मला नाही.
काय माहिती असेल ना?
नाही नाही.
भारतीताई की भास्कर भगरे?
भास्कर भगरे.
भास्कर भगरे का बरं?
<laughs>
आपण आणखी काही नागरिकांशी, काही महिला भगिनींशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पांडाणे या गावात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या मनातील खासदार कोण त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी वृद्ध आजोबा बसलेले आहेत. बाबा नमस्कार. बाबा काय नाव?
कचरू.
मतदान आहे 20 तारखेला, माहिती आहे का?
हा.
खासदार कोण पाहिजे आपल्या मतदारसंघात?
हा.
भारतीताई की भास्कर भगरे किंवा अन्य कोणी?
हा.
मतदार
हा.
मतदानाला जाणार ना?
हा.
खासदार कोण पाहिजे?
तुमच्या मनातील खासदार माहिती आहे का?
हा. हा हा.
बाबाची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. आणि ताई नमस्ते, मतदान आहे का तुझं? मतदान आहे का? मतदान काय वाटतं तुला, खासदार कोण झाला पाहिजे?
मला मतदान त्यात काही इंटरेस्टच नाही पॉलिटिक्समध्ये.
पॉलिटिक्स मध्ये नाही ना, पण आपल्याला आपल्याला लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. आपण ज्याला निवडून देणार तो जनतेचे कामं करणार. इंटरेस्ट जरी नसला तर मतदान करावं लागतं, बरोबर आहे?
पण माझं वय नाही आहे अजून.
मतदान नोंदणी झालेली नाही.
नाही.
शाळेत कितीला जाते?
आता 10वी जस्ट कंप्लीट झाली.
ताई तू कितीला जाते?
आता मी आता आठवीला जाईल, सातवी कंप्लीट झाली.
काय वाटतं तरी तुला माहित असेल ना, लोक चर्चा करत असतील आपल्या मतदारसंघात खासदार कोण पाहिजे?
खासदार म्हणजे आता तरी राजकारणाबद्दल मला काहीच माहिती नाही.
दोघंही ताईंना राजकारणाबद्दल काही माहीत नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आपण या ठिकाणी मसाला कांडप या ठिकाणी मसाला चं दुकान आहे, त्या ठिकाणी आपण आवाज येणार नाही त्याच्यामुळे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मावशी नमस्ते, खासदार निवडायचा आहे आपल्याला, येता खासदार कोण पाहिजे? खासदार
भगरे.
कोण?
काल आले होते ना आमच्या इथं भगरे.
भगरे. मावशींचं म्हणणं भगरे पाहिजे. मावशी नमस्कार. नमस्कार, खासदार कोण पाहिजे? खासदार
आता मला काय सांगता येईल?
तरी माहित असेल
नाही.
मावशीला माहित नाही. आपण अन्य या ठिकाणी उमेदवारांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी महिला भगिनींच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पांडाणे या गावात नागरिकांच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. नागरिकांच्या प्रतिक्रिया आपल्याला जरी मिळाल्या असल्या तरी येणाऱ्या 20 तारखेला <clears throat> नागरिक आपलं मतदान कुणाच्या पारड्यात टाकतात ते 4 जूनलाच निकालांती कळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण हे आपल्याला येत्या 4 जूनला समजणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी दीपक पवारसह वैभव पवार, पांडाणे, वणी, नाशिक.